नमस्कार मित्रांनो, ज्येष्ठ पत्रकार आणि राजकीय विश्लेषक निखिल वागळे यांनी त्यांच्या निखिल वागळे ओरिजिनल या यूट्यूब चॅनलवर लाईव्ह येऊन एकनाथ शिंदे हे त्यांच्या गावी का गेले याचं खरं कारण सांगितलेलं आहे. निखिल वागळे म्हणाले की गुरुवारी रात्री अमित शहा यांची बैठक संपवून एकनाथ शिंदे परत आले मुंबईत आणि मुंबईतून ते थेट दरेगावला गेले, जे त्यांचं गाव आहे, जिथे ते अधूनमधून जातात. आणि आता त्यांचे सहकारी असं सांगतात की त्यांना जर विचारचिंतन करायचं असेल तर एकनाथ शिंदे दरेगावला जातात. मला माहीत नाही असं निखिल वागळे म्हणाले. पुढे बोलताना ते म्हणाले की पण त्यांनी अमित शहा यांना जे काही सांगितलं ते आता प्रसिद्ध झालेलं आहे. त्यामध्ये त्यांनी अमित शहा यांना सांगितलं की तुम्ही जर मला मुख्यमंत्रीपद देणार नसाल तर किमान मला गृहमंत्रीपदसुद्धा द्या. तुम्ही मला उपमुख्यमंत्रीपद द्याल याविषयी काही मला शंका नाही आहे, पण उपमुख्यमंत्रीपदाला तसं कायदेशीर मान्यता नाही आहे, ते एक सन्मानाचं पद आहे. तुम्ही मला गृह खात्यासारखं महत्त्वाचं खातं ताब्यामध्ये द्या तर मला तुम्ही माझा सन्मान केला असं वाटेल, असं एकनाथ शिंदेंनी अमित शहा यांना सांगितलं. तर ऐकूया निखिल वागळे काय म्हणाले ते.
गुरुवारी रात्री अमित शहांची बैठक आटपून एकनाथ शिंदे परत आले मुंबईत आणि मुंबईतून थेट ते दरेगावला गेले, जे त्यांचं गाव आहे, जिथे ते अधूनमधून जातात. आणि आता त्यांचे सहकारी असं सांगतात की त्यांना जर विचार करायचा असेल, त्यांना जर चिंतन करायचं असेल तर एकनाथ शिंदे दरेगावला जातात. ते कसलं चिंतन करतायत मला माहीत नाही, पण त्यांनी अमित शहांना जे काही सांगितलं ते आता प्रसिद्ध झालेलं आहे. त्यामध्ये त्यांनी अमित शहांना असं सांगितलं की तुम्ही जर मला मुख्यमंत्रीपद देणार नसाल तर किमान मला गृहमंत्रीपद सुद्धा द्या. तुम्ही मला उपमुख्यमंत्रीपद द्याल याविषयी काय मला शंका नाही आहे, पण उपमुख्यमंत्रीपदाला तसं काय कायदेशीर मान्यता नाही आहे, ते एक सन्मानाचं पद आहे. तुम्ही मला गृह खात्यासारखं महत्त्वाचं खातं ताब्यामध्ये द्या तर मला तुम्ही माझा सन्मान केला असं वाटेल, असं एकनाथ शिंदेने अमित शहांना सांगितलं. अमित शहा हे ऐकायला तयार नव्हते, भाजपवालेही ऐकायला तयार नव्हते. याचं कारण सर्वसाधारणपणे मुख्यमंत्री हा गृह खातं आणि अर्बन डेव्हलपमेंट खातं हे आपल्या ताब्यात ठेवतो.
मुख्यमंत्री कधीही दोन खातीही सोडत नाही. फारच तुम्ही अपवादात्मक बघितलं असेल की मुख्यमंत्र्यांनी आपल्या हातातलं गृह खातं दुसऱ्याला दिलेलं आहे, पण तेवढा तो त्याचा विश्वासू माणूस असला पाहिजे, हे लक्षात घ्या. तेव्हा हे होणार नाही हे भाजपने शिंदेना सांगितलं. शिंदे नाराज झाले पुन्हा एकदा, आधीही नाराज झाले होते, आता पुन्हा एकदा नाराज झाले आणि ते थेट साताऱ्याला आपल्या गावी जाऊन बसलेले आहेत. हे खरं कारण आहे. आता नेमकं होणार काय पुढे? शिंदेनी 2 दिवसात काय विचार केला यावर सगळं अवलंबून असेल. शिंदेपुढे काय काय पर्याय आपण पाहूया. पहिला पर्याय उपमुख्यमंत्रीपद स्वीकारणं आणि 2-3 महत्त्वाची खाती, उदाहरणार्थ अर्बन डेव्हलपमेंट असेल, PWD असेल, ही खाती त्यांना आणि त्यांच्या सहकार्याने मिळतील असं आश्वासन अमित शहाने दिलेलं आहे. त्यामुळे ते निश्चितपणे त्यांना मिळेल. उपमुख्यमंत्रीपद स्वीकारलं तर काहीही अडचण येणार नाही. पण शिंदेचं मन काय तयार होत नाहीये उपमुख्यमंत्रीपद स्वीकारायला. ते असं म्हणतायत, मी मुख्यमंत्री होतो, कॅप्टन असलेला माणूस आता व्हाईस कॅप्टन कसा काय होईल? राजकारणात अनेकदा कॅप्टन असलेली माणसं व्हाईस कॅप्टन झालेली आहेत, तशा घटना घडलेल्या आहेत. खालच्या पदावर जायला सुद्धा सत्ता असेल तर काही राजकारण्यांना अयोग्य वाटत नाही, पण शिंदेना तसं वाटत नसावं. शिंदे शेवटी हे इमोशनल माणूस आहेत. शिंदे हे शिवसेनेतले आहेत, त्यांच्या मनामध्ये अस्मिता काहीतरी असते, त्यामुळे शिंदेना खालच्या पदावर जाणं काही योग्य वाटत नाहीये. जर त्यांनी स्वीकारलं तर त्यांना सन्मान मिळेल हे अमित शहानी आधीच सांगितलेलं आहे. पण आता ते स्वीकारायचं की नाही हा निर्णय, खरी गोष्ट ही आहे की हा निर्णय शिंदेंचा अजून झालेला नाहीये.